Good morning. काय पिल्या? आ? काय केलं तू? तर इकडं आहे दाजी आणि इकडं आहे कृष्णा, आप्पा, पिवड्या आणि इकडं पूजा घेते पारुस काढून आणि तात्या पण आहे. तर चला आता मी आणि दाजी चाललोय जिंतीला, कारण आहे ना आज सकाळ सकाळ बघा 8:30 वाजले तर उरकलेले आणि निघालोय. तर 2 दिवस झाला आम्ही आलेलो, तुम्हाला तर माहितीच आहे. छकूकडं आलेलो, तिचं ऑपरेशन झालंय ती बघायला, राधिकाकडं पण, आणि त्याचबरोबर बाप्पाची पूर्ण फॅमिली आली, लेकरं ही सगळी होती. ही 2 दिवस त्यांच्यात कसं गेलं ते कळलं नाही. आणि आता आता पण जाऊन द्याय नाही, तर काल जायचं होतं जाऊन दिलं नाही, आणि आता पण सगळी थांबा म्हणतात. पण विषय काय आहे माहिती आहे का, आज जायचं आहे स्वीटीकड, त्याच्यामुळं आम्ही चाललो या. तर बघू तिथं गेल्यावरती तुम्हाला कारण सांगते कशामुळे जायचंय काय ती. आणि कृष्णा बघा इथं बसलाय, कृष्णाला ना पायाला बँड आलं या.
आपा पाय उचला.
तर आम्ही सकाळ सकाळ ती बँड लय वाजवायचा प्रयत्न केला बरं का, पण वाजनाच आहे नीट, हाय का नाही रे? किती आपण त्याला इकडून हलवलं इकडून हलवलं हा, तरी ती वाजन आहे, हाय का नाही? असं हाणायचं का मग वाजन नको ना. ही पिनाने हळूच तुटून आहे ना त्याच्यातनं घाण काढावं लागन, तेव्हा ती पाय दुखायचा राहील, नाहीतर ती ना पाय अशी टाच वर करून चलतो या.
आज शाळेत नाही लावायचं त्याला.
बैला कसं झालं या.
तुला शिकून यायचं का ते बाकी ठेवा काय नाही तीन दोऱ्या बांधायच्या नाही असं.
कशाला नको. हा आता शिक्यात बर बघू नंतर ना.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि पानतात्याने मस्त अशी माझ्यासाठी चप्पल आणलेली, मी घेऊन चालले, म्हणजे सँडल आणलेला, तुम्हाला तर दाखवलंच आहे पानतात्याने त्याच्या व्हिडिओमध्ये, मी माझ्या पण व्हिडिओमध्ये दाखवते. मस्त असा सँडल आणलाय पूजासाठी, प्रियंकासाठी, आईसाठी आणि माझ्यासाठी. आईसाठी चप्पल आणली, माझ्यासाठी हा सँडल आणलेला आहे.
आणि मित्रांनो तुम्ही सांगा, आईला आणलं बापाला आणलं का विचारा तुम्ही कमेंट मध्ये, बापाला आणलं का विचारा.
बस आपण तुम्ही काय हा राहू द्या राहू द्या राहू द्या, आणलं बापाला काय कमी आहे तेव्हा, आव ग. हा कृष्णाला कपडे आणली, पिवड्याला आणली, दुर्गाला आणली, ओमडाला आणली, सगळ्यांना आणली पॅन्टी कपडे. ही इकडे बसले दाजी. तर चला असू दे, आता आम्ही निघतो, उशीर झाला, 8 वाजता निघायचं होतं आम्हाला, इथं 8:30 वाजले. तर अजून बाप्पाकडे जायचंय, तिकडं बावड्याकड, आणि सगळ्यांना सांगायचंय की येतो म्हणून, आणि मग निघायचे. तर मला वाटतं 9 वाजता. तात्या कुणीकडे गेला, कुठे गेला ही? तात्याला 2 शब्द बोलू, सकाळपासून बोलतीच आहे त्याला, पण आता पण हे चाललाय बघा आता जिमला. तर मी काय म्हणते तात्या माहिती आहे का, नको म्हणायला, तू पुष्पाकडे गेलता ना भेटायला, त्या पुष्पापेक्षा ना मला तू पुष्पा झालेला ती परफेक्ट वाटतोय एकदम.
काय? कधी पण माकडाला कधी पण स्वतःला आपलं स्वतः चांगलं वाटत असं.
नाही नाही खरंच
काय?
नाही, ती पण म्हणजे बरोबर आहेत, म्हणजे आवाज
गेलता काय भेटाय? हा,
हम्म.
बिवाज, बोलणं, लुक ही सेम आहे, पण तू पण सेम दिसत होता.
कवा गेलता?
काय बात हो.
आपण मग 2 दिवस ती कुठं होता?
अरे पुष्पाला भेटाय गेलता हे बराबर आहे, पण मला म्हणला नाही. आणि पुष्पाचा फोटो कुठं आहे ह्याच्या संग?
आता फोटो काय एवढा मोठा व्हिडिओ काढलाय की, बघा की,
कुठं आहे? काय
बघ की. पूजा म्हणली तुम्ही आहे तर मला झाडून घेऊ द्या, कारण आईने तिला सांगून ठेवलं या की नाही का ताई गेल्यावरती कधी झाडून काढायचं नाही म्हणून, त्याच्यामुळे तिने पाठदिशी झाडून काढलं.
कृष्णा, चल जिमला.
तात्याने दिलं मला, म्हणजे असं थोडक्यात तात्याचा जीव माझ्यापाशी आणि माझा जीव दाजीपाशी.
दाजी पैसे बघू दे फक्त.
अरे सकाळपासून त्याला मी करते या,
त्याला मागणं असं दाबायचं मागणं
मागणं नाही दाबायचं, टोचवायचं आणि दाबायचं.
त्याने लय, अरे त्याने लय दाबलं, इकडून दाबलं, इथं रग देऊ देऊ दाबलं या, तोंड थोडस
तोंड मोकळं नाही ना, तोंड मोकळं असल्यावर होतं,
ना. आजच्या
मोकळं झालंय की.
त्यामुळे म्हणजे मोकळं.
दिवस राहून दे.
हा चला, लय उशीर झालाय, आता आम्ही निघतो खालच्या घरी.
हे शिरा आहेत ना, या शिरा, त्या शिरा काय तिथं दाबलंय, गुडघा दाबलाय का?
जा जिमला, काळजी घ्या.
चालू उशीर झाला मग.
आणि भैयाला बोलू का? का एकटंच चाललाय
नाही ते कुठे ते
जाऊन दे बाबा. काय करतो माझा बाबू चांगला की, माझा
खालच्या घरी?
आवरलं नसं.
बाबू रडतो का बघ बघ माझा बाबूला की किती बी दाबा.
चालतंय, असू द्या, चला निघतो आता आम्ही. हे नको त्याच्या वाटत जाऊ ग, त्याच्या मनाने होऊ दे. इकडं आली तर बघा ह्यांचं कसं चाललंय, दोघी दोघी पोहे एक टाकायला एक हलवायला, मस्त असं पोहे चालले. तर इथं पूजा उशीर म्हणतो ताय पोहे करते, ताय पोहे करते, खाऊन जावं, नाहीतर म्हणली तिकडून गाठ घेऊन या. तेव्हा मी म्हणली पोहे करते, नाही म्हणलं जाऊ दे लय उशीर.
पडलं, मनानेच पडलं ते, धक्का लागला. पडू नको बाया.
मनाने पडलं धक्का लागला ती.
तिकडं पण आली वय.
प्रियंका प्रियंका अगं मला भीतीच वाटते तू असं केलं की.
नाही, मी नाही काय केलं, मी काय केलं, इथं ठेवायला गेली, इथं ठेवलं आणि भांडी इकडनं पडलं.
लय नको काय गडबड करत जाऊ अगं.
नाही नाही केली. त्यांना जायचंय वा. भांडी लय होती वा त्यात.
चला आम्हाला पण जायचंय आता, सगळं उरकून आलोय आता.
खाऊन जावं की, खाऊन जा.
इतकं गर्दी मला दोन घास खाते की नको काळजी करू.
भाऊजी पण इथं चाललं चाललं निघाले, म्हणलं खरंच चाललं.
ऐ तुझं काय पारुशी आंघोळ केली? माऊली तुझं मामा आलं की? हा तू मामाला हुडकत होता ना, मामा कुठे आहेत म्हणून? कुठे आहेत मामा तुझं? आलं का? अरे वा वा, बघा माऊली कस काय, कस काय हिरो आहे का नाही? होय एक नंबर, भारी भारी आहे. दारा मामा आले तुझं बघ, चल. हक मामा सकाळी उठल्यापासून मामाला हुडकतोय वाटतंय ही.
हॅलो,
उठल्यापासून हुडकतोय मामा म्हणून.
तू झोपला होता का? मी गेलतो तिकडे.
लय मध्ये.
मग बाप्पा आमच्या बरोबर मग होय.
तुमचा माझा ताळमेळ भेटत नाही. दाजी चालवतात 15च्या होत आहे.
लाईट चालू करा की का. हा.
तुम्ही दाजी चालवतात 15च्या स्पीडने गाडी, माझी 40च्या स्पीडने.
हा, नाही नाही, आपण चाळीच्या जावं लागन आता, उशीर झालेला आहे.
जुळतच नाही, जमलिंग बसत नाही आमची.
कुठं गेली बटन? हा.
जमलिंग बसत नाही आमची.
नाही वय बघितलं, यांच्यामुळं रात्री थांबायचं आलंय बरं का, नाहीतर रात्रीच आम्ही पण जाणार होतो.
दाजी माझी.
यांच्यामुळं खरं तर थांबल्या तर पायच निघाना इथून. होय, ह्या खळबळ्यातनं पायच निघाना रात्री जायला, म्हणून थांबलो या.
तुला तिथे जिंतीला आता एकटी जाशील तू, करमत नसेल तुला.
कायच करमत नाही.
मावल्या जा घेऊन. होय,
माऊली येतो होय रे? माऊली येतो रानात? ती म्हणतोय की मला जायचंय तिकडं जिंतीला.
कुठं जा की मग.
विचार की.
थोडा एखाद्या महिन्याने आणून सोडा परत तिकडे.
हा.
मस्त पैकी आज मी बोकडाचं मटण आणणार आहे.
होय होय होय, आज गुरुवार आहे, गुरुवार आहे आज, गुरुवार आहे.
निवांत निवांत राहायचं प्यायचं, उद्या सकाळ सकाळ निघायचं.
अरे निघाली तर कृष्णा कसा म्हणतोय या?
आणि गुरुवार काल काय होतं?
बुधवार.
काल बुधवार होता. तू ऐक की कृष्णा काय म्हणतोय.
आणि अजून अजून काय अजून काय होतं?
काय नव्हतं इतकं आपण बारीक नाही ही करत लक्ष देत.
अजून काय होतं?
ऐक ना, निघाले तर कृष्णा काय म्हणतोय, आत्या उद्या लवकर ये, ये माघारी लवकर.
हा. उद्या काय? आम्ही कोण उद्या काय आहे असंच.
कशाच काय देवा, पण ये असंच म्हणलं. पिल्या अजून निघते इथून, जाऊ दे अरे.
नीट आवाज आला, नीट बोल.
हाय का नाही? जाणार आहे बाबू आज मी. तुम्ही उद्या जाता ना?
आज माझं 3 वाजेपर्यंत काम झालं तर
होय, जाणार.
कशाने आता?
कोण आहे?
एसटीने.
लय कुठं बाथरूमला काय?
त्याने पिलं मामांपशी बसल्या तर, आणि मामाचं पिल्लू
ए चिचून रे
काय
इकडं बसलं या.
नुसती बाहेर मला
काय बाथरूम मध्ये केशव गेलाय.
आव आव. <laughs> काल काय बाबा लय याने गंमत केली, सगळी मरणाची हसतोय.
मग ती मी म्हणलं विश्वास आहे ना मला. मी म्हणलं आधार नंबर, पूर्ण नाव सांगायचं, जन्मतारीख सांगायचं,
कळालं मला.
<laughs>
तेव्हा मला खरं वाटणार कोण आहे.
बाहेर कडी लावले होते ना.
कोण आहे ती? हार हो, यांनी काय केलं पिल्या माहितीये का? काल केशव मामा आत गेलं. हो हो, कसं सांगतोय,
केशव असं आत गेलता. मी फक्त असं केलं, असं केलं, कडी लावले, ताई आले, तिला दिसलं की बाबा कोण नाही.
हा.
ताई असं करते आणि माय इथनं ढकलते ढकलते, म्हणजे बाहेर हे का नाही अगं म्हणजे गुप्त दार दोन चार दोन हे इथनं ढकलते.
कडी लावली म्हणल्यावर बाहेर ना.
तिकडं केशव होता, आग हाणून द्यायला का मला काय लागा तुम्ही लागा माणसं या काय.
ती नुसतं म्हणतो अगं मी हाय की.
मग आता ती आत गेला की त्याला विचारलं, केशव कोण आहे आत? ते मला मी या. तसं कळणार नाही मला, नीट सांगायचं केशव. केशव माहित नाही कोण ते, पूर्ण नाव सांगायचं, केशव नवनाथ वाघमारे.
आधार कार्ड.
जन्मतारीख सांग म्हणलं, जन्मतारीख सांगितलं, आधार सांग म्हणलं, लागा गप केला का म्हणलं.
लई येड्यावानी केलं काल, स्वतःच मरणाचा हसतोय दात घासताना.
उशीर झाला, उशीर झालाय मला आणि काय.
उशीर झाला या.
कपडे वाळले ना वहिनी? चला आता आम्ही ज्ञानालय, बाबूची परीक्षा आहे परवा दिवशी, त्याच्यामुळे ह्यांना पण घाई गडबड करून जायचं या. परत सुट्टी आहे तर पण बाप्पाला सुट्टी नाही.
आहे.
चला
दुसऱ्याला
जर माझं पण 3 वाजेपर्यंत
बावड्या,
24 दिवस सुट्टी.
झालं तर जायचं या.
जाऊ का? Bye bye. पिल्या, तुझं बरं आहे ना आता? गेला ना सगळा ताप? मामा गेला की जिमला तिकडं. हा म्हणलं भैयाला फोन करायचा, म्हणलं भैया तिकडच्या घरी, म्हणलं अजून त्याचं उरकलंच नसन म्हणला, त्याच्यामुळे मामाच गेला. गोळ्या औषधं तिथं इथं तिकडच्या घरी घेऊन जा. जेवण करायच्या अगोदरची एक गोळी या. म्हणून नको आता बरं वाटतंय, मम्मी पप्पा गेल्या तर आता नको गोळ्या खायला. काय हा काय दुखत नाही ना? चाललंय ह्यांचं, चलो द्या. चला आता सगळं उरकलेलं आहे. आता दोन दोन घास खातो आणि निघतो लगेच स्वीटीकडे. घरी जायचंय, घरी जाऊन कपडे बदलायचे आणि मग जायचंय. माझं काय नाही, मी इथून साडी घातली असती पण दाजींची कपडे हा घरी गेल्यावरती.
घरी गेलो.
आता फुल स्पीडमध्ये जावं लागेल. चला बाय बाय करा, बाय बाय. आता चकूकडं राधिकाकडं काय जात नाही, तिकडे गेला ना मला इथंच धाव असत्यानं. रात्री सगळ्यांना सांगून आली, काल दुपारी सांगितलं होतं पण ह्या पिलांनी जाऊनच दिलं नाही, त्याच्यामुळं थांबलोय राहिलो. या वहिनीने आणलं बघा पोहे, थांबलोय. आणि आता thank you <laughs> वहिनीने पोहे आणले बघा.
Welcome.
चला घेतो दोन दोन घास खाऊन आणि निघतो. Bye bye. गाडी चालू आहे ना? काय होती या?
होते की.
होय. <laughs> नाही किती वेळ झालं गाडीवर बसल्यात.
आता तुम्हीच नाही निघाला त्या चालू
आता मी यांच्या आधी घराच्या बाहेर आली या.
तर चालू करते आणखी.
घराच्या बाहेर मी आली आणि वळवायचं इकून.
थोड्यासाठी कशाला जाते ह्यांना आता वाट उद्याच्या लावायचं व्यवस्थित आणि जायचं.
मी तर जाऊ नका म्हणतोय.
संध्या बोकडाचं मटण आणतो खायचं.
गपला का
भावाला पण राह वाटतंय, पोरं म्हणतात
हो का ते परत
मग सगळ्यांनाच राह वाटतंय,
नका नका जा.
पहिल्या दिवशी चिकन झालं का रात्री
पण
ताई तुमच्या तुम्ही पुढे निघला, हे मागून निघलं दादा.
मास झालं, आता मटण रुसल का नाही?
मला लेकीकडे जायचंय वहिनी.
हा नाही तर तुम्ही काय करता, भाऊ पुढे येतात आणि तुम्ही मागे असतात, झालं.
हा प्रत्येक वेळेस
तू काय ते कला करून दाखव मग ते थांबत.
काल मगाशी दादाजीने भांडी वाटली. मी नाही आदळली, ती मनाने पडली भांडी.
ते भाजी चिरत चिरत आली.
भांडे आदळ
चाकू एक आण बरं चांगला.
अगं कसं झालंय, किती रक्त आहे हाताला.
नको बाबा चाकू चांगला आणल्या परत कापून घेईन.
नाही नाही, त्यांना सांगितलंय प्रियंकाला गिफ्ट घेऊन या संध्याकाळी, चाकू घेऊन या, त्यांना सांगितलं
हय गिफ्टच.
शेजारची बाई मोबाईल समजे दाखव हे काय भानगड तुला अजून कळलं बहीण राहाय आली.
चला निघतो आता, लय उशीर झाला या. चला चला करून आहे ना इथं अर्धा तास गेलाय माहितीये का. लय तायचा फोन आलता, मग मी लवकर ये म्हणून स्वयंपाक करू लागायला. आम्ही येतच आहे अजून, घरी जायचंय अजून जिमला. चला.
उद्या यायला लागतंय सोडवायला तुम्हाला उद्या सोडवायला.
हा वहिनी दिसनातला का तुझ्या साईडने? हा
मोठं या काय पाहिजे माझ्यासाठी चार पाच मावत्यात ती.
दिसले दिसले. बाप्पा गेला बघा, बाप्पा आमच्या पुढे गेला, म्हणला ही काय ही चला होला करण्यात त्यांचा लय टाइम जाणार आहे, आपलं निघा. चला बाय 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 ओमा.
दमात जावा. माग हवा मारा. बर बर.
हा हवा कमी या, बाय बाय. इथं चौकात बघा तात्या भेटलेला आहे, तात्या जिमला आलेला. आणि हे बघा ट्रॅफिक बघितलं का, किती ट्रॅफिक झालेलं आहे. आई शपथ, तात्या कोणीकडून निघाला हो? हा निघाला काय?
निघाला. हा.
पुढे जाऊन थांबतोय आता. थांबा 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 थांबा.
आज फ्रुट्स घ्यायचं.
हा घ्यायच्यात होय.
फ्रुट्स फ्रुट्स
होय जिम झाली का?
झाले काय ते ट्रेनर आला नाही त्यामुळे थोडेच
होय. इथं कृष्णाची, भैयाची आणि ओमाची शाळा.
सगळी शाळेत नाही लागते.
हा सगळीच घरी येत आज, अजून कोण शाळेत नाही आलं. कृष्णा तर काही येणारच नाही. चला
ला ला.
तात्याने आता इकडे केळी घेतले, सफरचंद घेतोय. सफरचंद घ्यायचं नव्हतं पण मला खायचंय त्याच्यामुळे घेतोय. ही मामा अजून लावतेतच ती.
बहीण लय हा खरं सांगतो.
हा हा. <laughs> का हो? माझ्या समोर सांगता वय, लय लाड करायचा नाही,
मग लाड करायचा म्हणतो.
करायचं वय, मला वाटलं करायचं नाही म्हणताय तर.
एकच व्यक्ती अशी असते, एकच व्यक्ती अशी असते ती आपल्याला हक्काने मागू शकते.
लय लाड आहे,
कारण मी माझ्या अनुभवावरून सांगतो.
लाड आहे म्हणून तरी घेतलंय की, नव्हतं घ्यायचं तरी. चला असू द्या, निघतो आता आम्ही.
जा व्यवस्थित.
हा बाय बाय. उशीर झाला.